महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोली घाटामध्ये नयनरम्य दृश्य पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे आणि दुसरीकडे आंबोली घाटामध्ये देखील ढगांची चादर पसरल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. आंबोली येथील महादेवगड इथून खोल दरीमध्ये पाहिल्या पाहिल्यास ढगांची चादर पसरल्यासारखं दृश्य सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि पर्यटक देखील सिंधुदुर्गामध्ये सध्या नयनरम्य वातावरणाचा आनंद घेत आहेत. आंबोली घाटामध्ये नयनरम्य ही दृश्य आपण पाहतोय. सिंधुदुर्गामध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे कोकणामध्ये देखील आता पावसाचं मे महिन्यामध्येच पावसासारखं वातावरण तयार झालेलं आहे. धबधबे प्रवाहित झालेले आहेत, नद्या प्रवाहित झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ठिकाणी हिरवगार दृश्य सध्या पाहायला मिळतंय. दरम्यान आंबोली घाटातली ही दृश्य आपण पाहतोय. नयनरम्य दृश्य असं दृश्य ही घाटामध्ये सध्या पर्यटकांना पाहायला मिळत आहेत, प्रवाशांना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं सुट्टीच्या दिवसाला आता कोकणाकडे पर्यटकांची पर्यटकांची रीघ पाहायला मिळते.